प्रादेशिक साखर सहसंचालक व जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आज वैद्यमापन भरारी पथकानं फराळे, तालुका राधानगरी येथील ओंकार शुगर फराळे कारखान्याच्या वजन काट्याची अचानक तपासणी करून वजन काटा तंतोतंत व चोख असून विश्वासार्ह असल्याचा निर्वाळा वैद्यमापन विभागानं अचानक केलेल्या तपासणीअंती काटा चोख असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झाल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी दिली. कारखान्याच्या दोन वेगवेगळ्या वजन काट्यावर या पथकानं वजन तपासणी केली. भर भरलेलं व रिकाम्या वाहनाचं वजन करून तपासणी केली असता कारखान्याच्या सर्व वजन काट्यांचं वजन तंतोतंत जुळलं. त्यामुळे ओंकार शुगर फराळ्याचा वजन काटा हा विश्वासार्ह व धर्मकाटा असल्याचं सिद्ध झाल्याचं चेअरमन बोत्रे पाटील व जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील यांनी सांगितलं. यावेळी प्रादेशिक साखर सहसंचालक व जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार शासनाच्या वैद्यमापन विभागाच्या भरारी पथकानं ओंकार शुगर फराळे कारखान्याला भेट देऊन अचानक वजन काट्यांची तपासणी केली. या पथकामध्ये कोल्हापूर येथील निरीक्षक वैद्यमापनशास्त्र त्र्यंबक कासले, प्रथम विशेष लेखापरीक्षक सहकारी संस्था उद्धव रामचंद्र कुंभार, राधानगरी तहसीलदार प्रतिनिधी डी आर संखपाळ, राधानगरी पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल रघुनाथ पवार व रणधीर वरुटे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बाजीराव देवाळकर, शेतकरी संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष गुणाजी शेलार, राधानगरी तालुका उपाध्यक्ष सुनील कावणेकर, वाहनचालक अमोल पाटील व सुभाष सूर्यवंशी यांचा समावेश होता. यावेळी कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी समीर कुमार भरकट व केनयार्ड सुपरवायझर राहुल यादव, संभाजीराव देसाई हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.